जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष निलेशजी सांबरे यांच्या मार्गदर्शनाखालील जीप शाळा वेलोली येथे मोफत वह्या वाटप कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना सुदर्शन पाटील.
ही वही कशासाठी आपण देतो माहिती आहे? तुम्ही रोज व्यवस्थित अभ्यास करा दरवर्षी. त्याचबरोबर तुम्ही जे स्वप्न पाहिले असतील, पुढे जाऊन डॉक्टर बनायचं, वकील बनायचं, इंजिनियर बनायचं किंवा प्रशासकीय सेवेमध्ये जायचं, ते स्वप्न तुमचं पूर्ण व्हावं यासाठी सांबरे साहेबांच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रामध्ये शिक्षण, आरोग्य, महिला सक्षमीकरण, शेती अशा विविध विषयांवर सामाजिक कार्य केलं जातं. हे कार्य करत असताना सांबरे साहेब कोणाकडूनही एक रुपया देणगी घेत नाही, कोणत्याही प्रकारची पावती काढली जात नाही. फक्त आणि फक्त त्यांचा जो जिजाऊ कन्स्ट्रक्शनचा व्यवसाय आहे, त्या व्यवसायाच्या माध्यमातून होणारी रक्कम 80 ते 90% रक्कम सांबरे साहेब स्वतः आपल्या समाजासाठी खर्च करत आहेत. जेणेकरून सर्वसामान्य घरातील मुलगा जो शिक्षण घेत असताना स्वप्न पाहतोय, मला पुढे जाऊन डॉक्टर बनायचंय, मला जाऊन तहसीलदार बनायचंय, पुढे जाऊन पोलीस बनायचंय, तर ते स्वप्न पूर्ण व्हावं यासाठी जिजाऊ संघटना मागील 15 वर्षापासून कोकणामध्ये काम करत आहे. वासिंद येथे स्पर्धा परीक्षांचं वाचनालय, त्या वाचनालयामधून MPSC, UPSCचा अभ्यास करून जवळपास 90हून अधिक मुलं प्रशासकीय सेवेमध्ये दाखल झाले आहेत. वासिंदलाच पोलीस भरती प्रशिक्षण सुद्धा केंद्र सुद्धा आहे. तिथून सुद्धा जवळपास 40हून अधिक विद्यार्थी आपले पोलीस दलामध्ये सुद्धा दाखल झाले आहेत. तर तुम्हाला सुद्धा आम्ही त्यासाठीच वह्या वाटप करतो, जेणेकरून ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचावी, तुमच्या आई वडिलांपर्यंत माहिती पोहोचावी. आता खरं तर बरेचसे पालक इथे आलेले नाही, मात्र आज त्यांनी ही वही दाखवायची. त्या वहीच्या पाठीमागे हे जे बारकोड दिले ना, ते जर तुम्ही तुमच्या मोबाईलवर जर स्कॅन केले तर त्याची परिपूर्ण माहिती प्लस त्याचे जे विविध उपक्रम राबवले जातात ते उपक्रम तुमच्या मोबाईलवर तुमच्या येतात. बरेचसे विद्यार्थी आपल्या प्रशासकीय सेवेमधून अधिकारी बनलेले आहेत. कोल्हापूरचा स्वप्नील माने नावाचा आई वडील नसलेला मुलगा आपल्याकडे गडचिरोली येथे 2 वर्ष राहतोय. त्या विद्यार्थ्याचा संपूर्ण शैक्षणिक खर्च सांबरे साहेब करतात आणि आज तो मुलगा देशातील 578व्या रँकने UPSCची परीक्षा पास होऊन पश्चिम बंगालला IPS म्हणून काम करत आहे. मोहिनी भारमल नावाची एक आदिवासी समाजातील मुलगी, तिच्या पोटामध्ये बाळ असताना तिचा पती.
तिचं निधन होतं. त्यावेळेस ती मुलगी पूर्णपणे खचलेली असते, मात्र तिला आपल्या ठाणे येथील पोलीस अकॅडमीची माहिती होती आणि आज तीच मुलगी मुंबई अग्निशामक दलामध्ये नोकरी करत आहे. अशी असंख्य उदाहरणं जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून, जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून घडलेली आहेत. तर तुम्ही सुद्धा खूप अभ्यास करायचा आहे. तुम्हाला ज्या ज्या वेळेस काही शैक्षणिक अडचणी येतील त्या अडचणी दूर करण्यासाठी संपूर्ण जिजाऊ संघटना आदरणीय सांबरे साहेब तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभे असते. आपल्या जवळच हाकेच्या अंतरावर सांबरे साहेबांनी आता हॉस्पिटल सुरू केलं. माहिती आहे ना तुम्हाला? कोणाकोणाला माहिती आहे? आता बाकीच्यांना माहिती नाही, तर त्यांनी सुद्धा माहिती करून घ्या की त्या हॉस्पिटलमध्ये मोफत CT scan पासून तर एक्सरे सुद्धा त्या हॉस्पिटलमध्ये मोफत केला जातोय. तर सर्व छोटे मोठे ऑपरेशन त्या हॉस्पिटलमध्ये जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून मोफत केले जातात. त्याचबरोबर त्या हॉस्पिटलमध्ये मोफत मेडिसिन सुद्धा दिलं जातं. आज असं काम कोणत्याही आमदार, खासदार, मंत्र्याला करता आलं नाही, ते काम एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा अर्थात आदरणीय निलेशजी सांबरे साहेब करत आहे. हेच काम प्रत्येक गरजू घटकांपर्यंत पोहोचवण्यासाठी दरवर्षी आमचा वही वाटप हा उपक्रम असतो आणि या उपक्रमाला जास्तीत जास्त पालक सहभागी व्हावे हा मुळात उद्देश आमचा असतोय. त्यामुळे आज संध्याकाळी आपण कार्यक्रम ठेवला. या ठिकाणी खूप छान कार्यक्रम आयोजित केला ग्रामस्थांनी आणि सर्व शिक्षक वृंदांनी आणि आमचा आदर सत्कार केला, त्याबद्दल सर्व.